चला आज मस्तपैकी upvasache appe बनवून घेऊ. तर अगदी कमी तेलामध्ये मस्त तयार होतात, फ्राय करायची गरज नाही आहे. तर चला कसे बनवले ते बघूया.
आहा, वाफ बघू शकता आणि बिलकुल कमी तेलात एक नंबर असे झालेले आहेत.
चला आता रेसिपी तर बघूच, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.
आणि चटणी थोडी पातळ वाटत आहे, पण छान झाली आहे.
चला मग रेसिपी बघू. तर याच्यासाठी आधी हिरवी चटणी बनवून घेऊ उपवासाची. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे सांबार, 2 मिरच्या, 2 नाही एकच मिरची घेतली, त्याला अर्धी अर्धी करून, कारण की मला एकटी पुरतीच बनवायची होती. आणि अगदी आल्याचा थोडासा तुकडा आणि एखादी चम्मच लिंबाचा रस, जिरं पावडर अर्धा टीस्पून, हाफ टीस्पून, नंतर चवीनुसार मीठ, म्हणजे अगदी थोडंसं घेतलेलं आहे, आणि थोडीशी अगदी साखर चिमूटभर. नंतर थोडंसं पाणी टाकून, माझ्या हाताने थोडंसं जास्तच पाणी पडलं, तुम्ही याच्यामध्ये एखादी चमचा पाणी वगैरे टाकून तुम्ही याला छान असं बारीक पेस्ट करून घ्या, म्हणजे चटणी तयार होईल.
यामध्ये पुदिना.
आणि थोडंसं पुदिना टाकला, जर तुम्ही उपवासाला वापरत असाल तर वापरा, नाहीतर मग स्किपसुद्धा याला करू शकता. थोडंसं जे आहे ना पातळ झाली, पण एक नंबर अशी चटणी लागत होती, जबरदस्त. आता इथे चटणी रेडी आहे उपवासासाठी. तर इथे आप्याचं जे आहे आपण भिजवून घेऊया. तर इथे मी साबुदाणा 2 ते 3 तासाआधी चांगला स्वच्छ धुवून त्याला भिजत ठेवला होता. आता इथे प्रमाण असं म्हणजे हे घ्या, आपल्याला या आप्यासाठी पाहिजे म्हणून चांगला साबुदाणा भिजला पाहिजे. तर इथे जे आहे मी साबुदाणा स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने, नंतर मग साबुदाणा फक्त डुबेल आणि थोडंसं त्यापेक्षाही पाणी कमी, यानुसार इथे पाणी ठेवलं होतं. मग मी छान मुरल्या गेला. जर तुम्हाला अंदाज असा परफेक्ट ठेवायचा असेल तर तुम्ही 1 कप जर साबुदाणा घेतला तर पाऊण कपच्या जवळपास पाणी घ्यायचं आणि बिलकुल परफेक्ट अंदाजा एक नंबर असा साबुदाणा मुरतो 2 ते 3 तासात. आता यामध्ये आपण काही हे टाकून घेऊया. सांबार टाकला, मिरची टाकली अगदी, आणि आल्याचा तुकडा, हे सॉरी आल्याचा म्हटलं, आलू बॉईल केलेला एकच आलू घेतला, शेंगदाण्याचा कूट थोडासा ओबडधबड आहे आणि थोडा बारीक आहे, जिरं पावडर हाफ टीस्पून आणि यामध्ये चवीनुसार मीठ बघू शकता. आणि अगदी थोडीशी आहे ना यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर, चव छान येते, अगदी चिमूटभर, खूप नाही टाकायची. आणि यामध्ये टाकायचा आहे आता आपल्याला लिंबाचा रस. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस टाका, छान असं आंबट तिखट छान मिरच्या झणझणीत मस्त टेस्ट लागते. जर तुम्ही नसेल आवडत आंबट तर स्किपसुद्धा इथे करू शकता. आता चांगल्या प्रकारे मिक्स करायचं.
आणि मिक्स करून झाल्यानंतर याचे छान असे छोटे छोटे बॉल बनवायचे. तुम्ही यामध्ये राजगिरा पीठ, शिंगाड्याचं पीठ जे उपवासाला चालतं ना ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. अगदी थोडं थोडं छान बाइंडिंग येते अजून. तर मी या साईजचे ठेवत आहे, आप्पे पात्र आहे त्यानुसार. इथे छोटे छोटे मी बॉल्स बनवून घेणार आहे. तुमच्याजवळ किती कोणत्या साईजचं आप्पे पात्र आहे त्यानुसार तुम्ही बॉल्सचा साईज ठरवा, म्हणजे आप्याचा साईज ठरवा इथे.
तर हे बघा, हे रेडी आहेत, दिसत आहे.
आता हे बघा मस्त असे रेडी आहेत.
चला आता याला परतून घेऊ,
आणि आता गॅसवर आप्पे पात्र ठेवलं, त्याला थोडंसं आहे ना तेल लावून घेतलं. तर हे थोडंसं जास्त पडलं माझ्या हाताने, त्याच्यामुळे मग मी पडलं तर असू द्या म्हटलं. आता ते थोडंसं जे आहे ना ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे असं अगदी हलवून, आणि एक्सेस जे तेल आहे ते मी पातेल्यात टाकणार आहे, म्हणजे कढईमध्ये. तर आता हे तेल मी ओतून घेते. एकदम जास्त तेलात बिलकुल करायचं नाही आपल्याला, कमी तेलामध्ये एकदम मस्त असे हेल्दी नाश्त्याचं आप्पे तयार होतात. आता यामध्ये टाकायचे आपण जे बॉल्स रेडी केले किंवा आप्पे रेडी केले हाताने, तर ते टाकून ठेवून घ्यायचे.
नंतर टाकू शेवटी.
आणि मस्त असे रेडी आहे. आता याला झाकण ठेवून थोडंसं पहिल्यांदा तेल टाकायचं वरून, आणि तेल टाकल्यानंतरच याला झाकण ठेवून चांगलं 5-10 मिनटाची तरी याला वाफ द्यायची, 10 ते 12 मिनटाची. अगदी लो टू मिडियम फ्लेम ठेवायची, खूप नाही. नंतर आलटून पालटून पुन्हा याला चांगले शेकून घ्यायचे
चांगले दोन्ही साईडने मस्त असे क्रिस्पी झाले पाहिजे.
5-1 मिनटं. बघू शकता मस्त असे आप्पे रेडी दिसत आहे आणि खायला एक नंबर झाले होते.
बघा तेल पण कमी लागेल आणि मस्त असे आपले आप्पे, आप्पे नाही वडेच म्हणू शकतो, पण आप्प्याचा साईज दिलेला आहे.
फटाफट असे संपलेले हे आप्पे. तर आता पुन्हा याला झाकण ठेवून 1-2 मिनटाची, एखादी मिनटाची वाफ घेऊ.
सो याला upvasache appe. लाईट गेलेली आहे तर बघू शकता.
हा मस्त एकदम शिजलेले आहेत आप्पे, रेडी आहेत.
आता जाऊ द्या, पण बिना लाईटचंही काम करावं लागेल ना.
मधले जे आहे ते काढून घेऊ पहिल्यांदा.
हे बघा, हा हा मस्त असे नरम गुबगुबीत झालेले आहेत. आहा हा मस्त.
तर अशा प्रकारचे आप्पे तुम्ही करून बघा.
थोडेसे आलटून पालटून चांगले शेकून घ्यायचे.
आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
मेन म्हणजे याच्यामध्ये तेल वेस्टेज जाणार नाही,
खूप मस्त लागतात हे आप्पे.
नाहीतर मग तुम्ही वडे तर तळू शकता. आलेली आहे लाईट. हां हां असे दोन्ही साईडने छान असे शेकून घ्यायचे.
आता हे बघा, हे झालेले आहेत. सो आपण हे काढून घेऊ, मधले लवकर शिजतात. आणि हे जे राहिलेले आहे तर हे आपण इथे टाकून देऊ. हा थोडासा मोठाच झाला आहे. बघा अशा प्रकारे सगळं हे तळून घ्यायचे. आहा, बघू शकता मस्त असं कडक झालेला आहे. असे आलटून पालटून छान असे शेकून घ्यायचे. जिथून शिजला नाही तो साईड असा ते करायचा मध्ये. अशा प्रकारे सगळे aape इथे तळून घ्यायचे. चला होऊन झालेले आहे. आपण याला काढून घेऊ. हे शिजू देऊ आपण आणि हे जे शिजलेले आहे ते काढून घेऊया.
चला मग मस्तपैकी असे upvasache appe करून बघा.
आपले
तेच तो sabudana khichdi, भगर, sabudana vade खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हे करून बघा.
हे आहेत appe. हा हा.
आणि खूप सोपं आहे, पटकन होते, कमी तेलात होते, खायला मस्त लागतात आणि मेन म्हणजे तर कमी तेलात होते. साबुदाणासुद्धा मस्त असा शिजला जातो. सो तुम्ही हे करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. चला मग आता तोडलासुद्धा या खायला आणि करून पण बघा. करून बघितल्याशिवाय तुमच्या काही पोटात जाणार नाही, सो तुम्हाला करून बघावंच लागेल. आणि उपवासाची ही चटणी हां थोडी पातळ झाली, तुम्ही पाणी वाटताना जे आहे पाणी कमी टाका तर अजून छान होईल. तर नक्की करून बघा, मस्त खा, स्वस्त राहा. बाय. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.